खूप खूप अशा शुभेच्छा. आणि मी माझ्या विषयाला या ठिकाणी सुरुवात करतोय. माझा विषय या ठिकाणी मी मांडतोय, संघर्षाची शौर्यगाथा छत्रपती संभाजीराजे यांचा इतिहास या सांगण्यासाठी मी आज या ठिकाणी उपस्थित आहे. प्रतीप चंद्र लेखे व वर्धिष्णु विष्णु विश्ववंदिता शहा सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्या मातेनं खऱ्या अर्थाने या स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहिलं त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, आणि ज्या वारसदाराने खऱ्या अर्थाने या स्वराज्याचं देखणं स्वप्न सत्यामध्ये उतरवलं असे कुळवाळी भूषण, ज्यांनी मुठभर मावळ्यांच्या संगतीनं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं असे छत्रपती शिवाजी महाराज. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभूराजा था, एक ही शंभूराजा था. अशा छत्रपती शंभूराजांना या ठिकाणी अभिवादन करून मी आपणा सर्वांच्या या ठिकाणी उपस्थित सर्व ऑनलाईन सर्व माझ्या बांधवांचं, सर्व बंधू भगिनींचं, सरांच्या ठिकाणी अभिनंदन करतो की तुमच्या माध्यमातून आज मला या ठिकाणी माझा विषय या ठिकाणी मांडतोय, संघर्षाची शौर्यगाथा छत्रपती संभाजीराजे. खरं पाहिलं तर 14 मे 1657 रोजी एका शिवपुत्राचा जन्म पुरंदर किल्ल्यावरती झाला. आणि खरं पाहिलं तर त्या पुत्राचा जन्म झाल्यानंतर सगळ्यांना अतिशय आनंद झाला, परंतु ज्याचा काळच संघर्षात होता असं आपण म्हणतो, ज्यांचा काळच संघर्षात होता आणि संघर्षाने त्यांच्या आयुष्याची सुरुवात झाली. वयाचे 2 वर्ष झाले आणि 2 वर्ष झाल्यानंतर त्यांच्या मातोश्रीचं निधन झालं, मासाहेब सईबाईचं निधन झालं आणि निधन झाल्यानंतर त्यांच्या संपूर्ण सांभाळाची जबाबदारी मासाहेब जिजाऊंवरती आली. आणि मासाहेब जिजाऊंच्या छत्रछायेखाली त्या ठिकाणी धाराऊ गाडे नावाची कापरोळ गावची एक माता, या मातेने त्या मातेनं संभाजीराजांचं संगोपन करण्याची जबाबदारी घेतली. आणि या जबाबदारीतून त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज सतत मोहिमेवरती असायचे आणि मोहिमेवरती असताना या ठिकाणी शंभूराजांना वेळ देणं त्यांना शक्य नसायचं, परंतु जितका जितका वेळ त्या ठिकाणी दिला जायचा त्या वेळेमध्ये शंभूराजांना त्यांनी प्रत्येक प्रत्येक वेळेस राजकारण कसं असावं, समाजकारण कसं असावं, शौर्य कसं असावं, बुद्धिमत्ता कशी असावी, काय शिकलं पाहिजे, काय घेतलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी शिवाजी राजांनी त्यावेळेस शिकवण्याचा प्रयत्न केला. एवढंच नव्हे, मासाहेब जिजाऊंच्या छत्रछायेखाली त्यांनी ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी राजांना घडवलं त्याप्रमाणे शंभूराजांची सुद्धा घडवण्याची जबाबदारी त्यांनी घेतली आणि त्यांच्या छत्रछायेखाली घडणारा एक शूर महान योद्धा तो कधीच कधीच वाईट वळणावरती जाऊ शकत नाही. ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी ज्यांनी स्वराज्याची शपथ घेतली त्यावेळेस या स्वराज्याला वाढवण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवण्याचं काम या ठिकाणी शंभूराजांनी केलेलं आहे. शंभूराजे मोठे होत चालले.
वयाच्या 8व्या वर्षी स्वराज्यावरती मोठं संकट आलं. मिर्झा राजा जयसिंगाने या ठिकाणी स्वारी केली आणि या स्वारीमध्ये पुरंदरचा तह झाला आणि या तहामध्ये 23 किल्ले आपल्या स्वराज्याचे मोगलांना द्यावे लागले. आणि या बदल्यामध्ये या ठिकाणी मिर्झा राजा जयसिंगाने त्या तहामध्ये सांगितलं की तुमचा पुत्र या तहामध्ये तुम्हाला ओलीस ठेवावा लागेल, त्याशिवाय आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही. त्यावेळेस शिवाजी महाराज त्या ठिकाणी स्तब्ध झाले. त्यांनी सुद्धा विचार केला, परंतु रयतेसाठी, स्वराज्यासाठी, या जनतेसाठी त्यांनी आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवलं आणि शंभू राजाला वयाच्या 8व्या वर्षी त्या ठिकाणी ओलीस ठेवलं. नंतरच्या काळामध्ये प्रवासामध्ये शंभूराजांचं आणि छत्रपती शिवाजी राजांचं काहीतरी बोलणं झालं असेल आणि या बोलण्यातून खऱ्या अर्थानं कसं कसं काय करायचं, कसं राजकारण करायचं या गोष्टी शिकत शिकत त्या ठिकाणी आग्र्याच्या दरबारामध्ये पोहोचले. आणि त्या दरबारामध्ये पोहोचल्यानंतर शिवाजी राजांना त्या ठिकाणी शेवटच्या रांगेमध्ये उभं केलं आणि ताड दिशी महाराष्ट्राचा सर्जा छत्रपती शिवाजी महाराज कडाडले आणि म्हटले, मी ज्या सरदारांचा पराभव केला, अरे ज्यांची लायकी नाही समोर उभं राहायची त्यांना माझ्या समोर उभं केलं आणि मी मागच्या रांगेमध्ये ताड दिशी त्या ठिकाणी खिलत उधळून लावली आणि सांगितलं, एक वेळ मरण पत्करेन परंतु असा अपमान सहन करणार नाही. दिल्लीच्या तख्ताला हादरा देणारा माझा छत्रपती शिवाजी राजा होता आणि माझ्या शंभू राजांनी जवळून पाहिलं. नंतरच्या काळामध्ये शिवाजी राजा त्या ठिकाणी नजर कैदेमध्ये राहिले. नजर कैदेमध्ये राहत असताना त्या ठिकाणी शंभूराजे अधूनमधून दरबारामध्ये येत होते आणि शंभूराजे दरबारामध्ये आल्यानंतर औरंगजेबाने त्याला विचारलं, शंभूराजे तुम्ही चांगली मल्लविद्या खेळता, तुम्ही चांगली कुस्ती खेळता, आमच्या एखाद्या पैलवानावर तुम्ही कुस्ती खेळताल का? त्यावेळेस शंभूराजा म्हणाले, तुमच्या दरबारामध्ये माझ्या लायकीचा एकही पैलवान नाही, मी तुमच्या दरबारातील एकाही पैलवानावर कुस्ती करू शकत नाही. त्यावेळेस औरंगजेब त्या ठिकाणी दुसरा प्रश्न विचारला, संभाजीराजे तुम्हाला हत्ती अतिशय प्रिय आहे, परंतु हे हत्ती तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये घेऊन जायचे असतील तर तुम्ही कसे नेणार? त्यावेळेस संभाजीराजा म्हटला, उसको मैं हाथ में पकड़ के लेके जाऊंगा, नहीं आया तो खींच के लेके जाऊंगा, लेकिन हमारे आबा साहब ने तुमको 30 किले दिए हैं, वो महाराष्ट्र में है, तुम आगरा में कैसे लाओगे? त्यावेळेस शंभूराजांचं हे धाडस, शंभूराजांचा हा महाराष्ट्राचा मराठी बाणा छत्रपती शिवाजी राजांनी त्याच वेळेस त्यांच्या मनामध्ये ठेवला होता. नंतर शिवाजी महाराज त्या ठिकाणी आग्र्यामधून सुटले, परंतु त्यांना मात्र त्या ठिकाणी मथुरेमध्ये पाठवलं. शिवाजी राजे त्या ठिकाणी राजगडावरती सुखरूप पोहोचले, परंतु त्यांनी एक अफवा पसरवली की येता येता वाटेमध्ये शंभूराजांचं निधन झालं. अरे त्यांच्या वाटेवरती त्या ठिकाणी मरण भीमा इंद्रायणीच्या नदीवरती, त्यापासून तर भीमा इंद्रायणी पर्यंतच त्यांचा असणारा संघर्ष, हा अतिशय देदीप्यमान असा संघर्ष आहे आणि या संघर्षातून त्या ठिकाणी शंभूराजांची निर्मिती झाली. आणि यामध्ये मासा जिजाऊंना त्या ठिकाणी कसं तोंड दाखवायचं, मासा जिजाऊंपासून ते जसं येऊन रडले, मासा जिजाऊ शंभूराजे माझ्यासोबत आले नाही, शंभूराजे माझ्यासोबत आले नाही, त्यांचं मध्ये वाटेमध्ये निधन झालं आणि त्या ठिकाणी त्यांचा दसक्रिया केला, त्यांचा अंत्यविधी केला, त्यांचा तेरावा केला. आणि त्यानंतर शंभूराजे काशीपंतांसोबत काही दिवसांनी राजगडावरती सुखरूप पोहोचले. असं ज्यावेळेस शंभूराजे राजगडावरती आले त्यावेळेस गेलेले शंभूराजे वेगळे होते आणि आलेले शंभूराजे मात्र हे वेगळे होते. आलेल्या शंभूराजांमध्ये ते अनेक भाषांमध्ये पारंगत झाले, ते अनेक भाषा शिकू लागले. त्यांनी शौर्याबरोबरच त्यांनी अनेक ग्रंथ त्यांनी त्यावेळेस लिहिले. वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषण, नायिकाभेद, नक्षिकाभेद असे वेगवेगळे ग्रंथ त्यांनी वयाच्या 14व्या वर्षी लिहिले. सुसंस्कृत असा धर्मशास्त्र पंडित म्हणून त्यांची त्या ठिकाणी ख्याती झाली. नंतरच्या काळामध्ये 6 जून 1674 रोजी या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं आणि या हिंदवी स्वराज्य निर्माण केल्यानंतर राज्याभिषेक सोहळा झाला आणि या राज्याभिषेक सोहळा झाल्यानंतर एक मराठा पातशहा छत्रपती झाला, एक मराठा पातशहा छत्रपती झाला. आणि आतापर्यंत मराठे सरदार होत होते, सुभेदार होत होते, परंतु त्यावेळेस छत्रपती छत्रपती झाले आणि युवराज छत्रपती संभाजीराजे हे युवराज झाले आणि आपल्या अष्टप्रधान मंडळामध्ये न्यायनिवाडे करू लागले. त्या ठिकाणी राजकारणामध्ये प्रत्यक्ष त्या ठिकाणी सहभाग घेतला आणि तोपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचं चरित्राचा त्या ठिकाणी चांगलं चरित्र त्या ठिकाणी होतं आणि नंतरही होतं, परंतु नंतरच्या काळामध्ये अष्टप्रधान मंडळामध्ये ज्यावेळेस ते लक्ष घालू लागले त्यावेळेस त्या अष्टप्रधान मंडळामधील अनाजी पंत आणि बाळाजी आवजी या भ्रष्टाचारी मंत्र्यांनी त्यांनी खऱ्या अर्थानं त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. संभाजी राजे त्या ठिकाणी राज्यकारभार करण्याचं कुवत त्यांच्यामध्ये नाहीये अशा वेगळ्या प्रकारच्या वल्गना त्यांनी चालू केल्या आणि शिवाजी महाराजांपाशी त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या तक्रारी केल्या. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजय स्वारीवरती गेले त्यावेळेस संभाजी महाराजांना त्या ठिकाणी जायचं होतं, परंतु या अष्टप्रधान मंडळातल्या या भ्रष्टाचार मंत्र्यांचा भ्रष्टाचार ज्यावेळेस शंभूराजांनी बाहेर काढला त्यावेळेस छत्रपती शिवाजी राजांना वाटलं की आपण दक्षिण दिग्विजयवर जायचं असेल तर आपल्याला संभाजी राजांना कुठेतरी त्या ठिकाणी त्यावेळेस दक्षिण कोकणातील सुभेदार त्यांनी त्या ठिकाणी दिली आणि त्या ठिकाणी तो कारभार पाहायला लावला. नंतरच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज 3 एप्रिल 1680 रोजी महाराष्ट्रावरती पुन्हा एकदा आभाळ काळवंडलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं. परंतु ही निधन झाल्याची बातमी शंभूराजांपर्यंत पोहोचवली नाही. 11 दिवस झाले परंतु शंभूराजांना ही याचा थांगपत्ताही लागला नाही. का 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 तर अष्टप्रधान मंडळातील अण्णाजी पंत आणि बाळाजी आवजी यांच्यासारख्या मंत्र्यांनी त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मृत्यू झाला, या मृत्यूमध्ये सुद्धा असं काही लेखकांनी लिहिलंय का या मृत्यूमध्ये सुद्धा त्यांचा हात होता आणि या हातामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आजारपणामध्ये वारले असा त्या ठिकाणी हे केलं असेल, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांना विष देऊन मारण्याचा यांनी सुद्धा प्रयत्न केलेला आहे. आणि हा राग मनामध्ये तर होताच, परंतु अशा परिस्थितीमध्ये त्यावेळेस त्यांनी राजाराम महाराजांना गादीवरती बसवलं, संभाजी महाराजांना कोणतीही कल्पना न देता. आणि त्यावेळेस हंबीरराव मोहिते सरसेनापती होते आणि त्यांना त्या ठिकाणी ज्यावेळेस छत्रपती संभाजीराजे पन्हाळगडावरती त्यावेळेस होते, येसुबाई आणि संभाजीराजे असताना त्यांना त्या ठिकाणी कैद करण्यासाठी पाठवलं. आणि कैद करण्यासाठी पाठवल्यानंतर त्या ठिकाणी हंबीरराव मामांनी त्या सर्व सरदारांना सांगितलं, अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे, अरे ज्यांचा बाप मरून 10 दिवस झाले नाही आणि त्यांच्या पुत्राला, त्यांच्या मुलाला तुम्ही अटक करा निघाले, लाज वाटला पाहिजे तुम्हाला. त्यावेळेस हंबीर मामांनी त्यांना खडसावलं आणि छत्रपती संभाजीराजांचा पन्हाळगडावरती त्या ठिकाणी राज्याभिषेक केला. आणि नंतरच्या काळामध्ये संभाजीराजांनी ज्यावेळेस रायगडावरती आले 16 जून 1680 रोजी, त्या ठिकाणी 16 जून 1681 रोजी छत्रपती संभाजीराजांनी अधिकृतरित्या राज्याभिषेक केला आणि छत्रपती संभाजीराजे छत्रपती झाले, स्वराज्याचे धाकले धनी, स्वराज्याचे छत्रपती झाले. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. त्यांनी हंबीर मामांना सांगितलं, हंबीर मामा, आपल्या स्वराज्यावरती मोठं संकट येत आहे, औरंगजेब 9 लाखाची फौज घेऊन या स्वराज्यावरती चाल करून येतोय, और हंबीर मामा काय केलं पाहिजे? हंबीर मामांनी सांगितलं, त्या ठिकाणी आता आपण काहीतरी चाल खेळली पाहिजे, आपण या स्वराज्यासाठी धन कुठून तरी मिळवलं पाहिजे. आणि हे धन मिळवण्यासाठी त्यांनी निवडलं बुऱ्हाणपूर आणि औरंगजेबाचं सगळ्यात लाडकं शहर, ज्या शहर म्हणजे मधाचं पोळ, हे शहर म्हणजे औरंगजेबाची धनसंपदा ज्या शहरामध्ये होती आणि ते बुऱ्हाणपुरावरती हल्ला केला. शंभूराजे स्वतः त्या स्वारीचं नेतृत्व करू लागले आणि बुऱ्हाणपूर इतकं लुटलं, इतकं लुटलं, त्या बुऱ्हाणपुरामध्ये नाव सोडून काहीच राहिलं नाही. नंतर त्या ठिकाणी दुसरा तडाखा दिला, त्या ठिकाणी दुसरा तडाखा दिला औरंगाबाद शहरामध्ये आणि औरंगाबाद शहर सुद्धा इतकं लुटलं, त्या औरंगाबाद शहरामध्ये औरंगजेबाचं नाव सोडून काही राहिलं नाही. आणि आता फक्त आता नावही उरलं नाही, आता त्या औरंगाबाद शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर झालंय. अरे ज्यांचा विचार या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पेरलाय तो विचार कधीच संपू शकत नाही. औरंगजेब आला होता या महाराष्ट्रातील हा विचार मारण्यासाठी, हा स्वराज्याचा विचार मारण्यासाठी, परंतु तो विचार मारू शकला नाही.
औरंगजेबाने त्यावेळेस विचार केला, आता सगळ्यात छोटातला छोटा किल्ला आपण त्या ठिकाणी निवडला पाहिजे. जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज होते, हयात होते, तोपर्यंत त्यांनी फक्त सरदार पाठवले, परंतु आता त्यांनी मात्र स्वतः त्या ठिकाणी दक्षिणेवरती चालून आला होता. आणि ते दक्षिणेवरती चालून आल्यावरती त्यांनी अनेक संघर्ष केला. 1 वर्ष झाले, 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले, 4 वर्ष झाले, अशी 9 वर्ष झाले, परंतु संभाजी राजांचं स्वराज्य आपल्याला मिळू शकत नाही हे ज्यावेळेस त्याच्या लक्षात आलं, त्यावेळेस त्यांनी ठरवलं संभाजी राजांना पकडणं, संभाजी राजांना पराभव, समोरून पराभव करणं हे सोपं नाही. वयाच्या 32 वर्षामध्ये, वयाच्या 32 वर्षामध्ये शंभू राजांनी 120 लढाया लढल्या, परंतु एकाही लढाईमध्ये हार मानली नाही. एकाही अजिंक्य योद्धा असतात छत्रपती संभाजी राजा. आणि त्यावेळेस औरंगजेबाने त्या ठिकाणी चाल चालवली की आता संभाजी राजांना पकडायचं म्हटलं तर ज्याप्रमाणे रावणाला मारलं गेलं, प्रभू श्रीरामचंद्राने रावणाला मारलं गेलं, त्यावेळेस रावणाला मारणं इतकं सोपं नव्हतं. परंतु आपलाच घरभेदी सक्का भाऊ बिभीषण त्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांनी फोडला आणि त्या ठिकाणी संपूर्ण माहिती घेऊन त्या ठिकाणी रामाचं मरण त्याच्या बेंबीमध्ये आहे हे सांगितलं, म्हणून रावणाचा पराभव झाला. आणि हेच संभाजी राजांचं हे जवळचं जे ओळखलं ते त्यांचा सक्का मेवना शिर्के बंधूंनी, गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के यांना छत्रपती संभाजी राजांना पकडून देण्यासाठी औरंगजेबाला मदत केली. आणि संगमेश्वर मध्ये बेसावध अवस्थेमध्ये, अरे समोरून वार करण्याची त्याची अवकात नव्हती, बेसावध अवस्थेमध्ये संभाजीराजांना त्या ठिकाणी पकडलं गेलं आणि त्यांच्या सोबत असणारे कवी कलश यांनाही पकडण्यात आलं. परंतु ज्यावेळेस अकबर बादशाह महाराष्ट्रामध्ये आला होता, त्यावेळेस त्याने विचार केला, छत्रपती संभाजीराजे एक असं नेतृत्व आहे की संभाजीराजे फक्त आपलं संरक्षण करू शकतो, कारण उभ्या हिंदुस्थानामध्ये औरंगजेबाची टक्कर घेण्याची ताकद आणि काबिलियत फक्त छत्रपती संभाजीराजांमध्ये आहे. आणि म्हणूनच त्यांनी छत्रपती संभाजीराजांना जवळ केलं होतं. परंतु त्यांनी छत्रपती संभाजी राजांनी त्यांना इराणमध्ये पाठवलं आणि इराणमधून दिल्लीवरती हल्ला करायला सांगितलं होतं. परंतु त्यांचं जात भरकटलं आणि ते मकसदला गेलं. म्हणून त्यावेळेस दिल्लीवरती हल्ला जर झाला असता तर हा हल्ला झाल्यानंतर औरंगजेब बादशाला दिल्लीमध्ये जावं लागलं असतं. ही सुद्धा त्या ठिकाणी युद्धनीती छत्रपती संभाजी महाराजांनी आखली होती. आणि इथून पुढे झाला छत्रपती संभाजी महाराज अटकेत पडले. छत्रपती संभाजी महाराज आजपर्यंत राजेशाही कपडे परिधान करत होते, त्यांना विदूषकाची कपडे घालण्यात आली. त्यांना विदूषकाची कपडे घालण्यात आली. उंटावरती बसून त्यांना फाटकी कपडे घालून वेगवेगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी अमानुष असा छळ करत त्यांना त्या ठिकाणी संभाजी राजांना त्या औरंगजेबाच्या दरबारामध्ये घेऊन जात असताना, अरे माझा राजा समोरून चाललाय, परंतु कोणाला माहित नव्हतं माझा राजा आहे हे, कोणाला माहित नव्हतं हे स्वराज्याचे छत्रपती आहे. जवळून कोणी गेलं तर त्याला माहित नव्हतं. माझ्या संभाजी राजांची अतिशय दयनीय अवस्था त्या ठिकाणी झाली होती. संभाजी राजांना कोणी यायचं दगड मारायचं, अरे कोणी यायचं भाला टोचायचं, कोणी यायचं तलवार टोचायचं. अरे यातना यातना अंगाचं रक्त रक्त चाललं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये संभाजी राजे त्या ठिकाणी बहादूरगडावरती औरंगजेबाच्या समोर उभे राहिले आणि औरंगजेबाने ज्यावेळेस संभाजी राजांना पाहिलं त्यावेळेस त्या ठिकाणी त्या गादीवरून उठले आणि खाली उतरले आणि त्या ठिकाणी त्यांनी डोक्यावरचा ताज खाली उतरवला आणि नमाज पडला, अल्लाचे आभार मानले आणि संभाजी राजांना पहिला प्रश्न विचारला, बोल संभा, तेरा स्वराज का खजाना किधर है? त्यावेळेस संभाजी राजांनी उत्तर दिलं, अरे स्वराज हर हर पहाड़ों में स्वराज है, हर हमारे स्वराज के हर सेनापति में, हर सैनिक में हमारा स्वराज है. हे उत्तर त्यांनी त्या ठिकाणी दिलं. संभाजीराजांना दुसरा प्रश्न विचारला की हमारे कौन कौन से सरदार तुम्हारे फौज में शामिल थे? त्यांनी सांगितलं, अरे तुझाच मुलगा, तुझाच पुत्र अकबर. आणि त्यावेळेस मात्र औरंगजेब चिडला आणि त्यांनी मात्र तुला जर जीवदान पाहिजे असेल, तुला जर जीवदान पाहिजे असेल तर तुला इस्लाम धर्म त्या ठिकाणी स्वीकारावा लागेल. आणि त्यावेळेस पुन्हा एकदा छावा कडाडला, अरे धर्म मतलब आस्था, अरे आस्था बदली नहीं जाती औरंग, आस्था बदली नहीं जाती. म्हणून त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांनी त्याच्या सगळ्या मागण्या धुडकावून लावल्या आणि मात्र तिथून पुढे मात्र सुरुवात झाली. त्यांनी त्या ठिकाणी त्यांना काय शिक्षा दिली पाहिजे, त्यावेळेस त्यांनी त्यांचा पहिली सुरुवात झाली, त्यांचे डोळे काढले पाहिजे. त्यावेळेस संभाजीराजांचे डोळे काढले, डोळे काढण्यात आले आणि डोळे काढल्यानंतर संभाजी महाराजांची जीभ कापण्यात आली आणि जीभ कापण्यात आल्यानंतर संभाजी राजांचा त्या ठिकाणी अंगावरचे कातडे सोलण्यात आले. जसं गुराढोराला सोलतो, बकराला सोलतो, तशी कातडी संभाजी राजांची सोलली. हात तोडण्यात आले, पाय तोडण्यात आले. अशा पद्धतीने संभाजी आणि सोबत.
त्या ठिकाणी एक कवी संभाजी राजांनी त्यांना एक कविता बोलायला सांगितली होती. त्यावेळेस कवी कलश म्हणतात, हाथी घोडे तलवारे फौज तेरी सारी है, लेकिन जंजीर में जकड़ा राजा अभी सब पे भारी है, अभी सब पे भारी है. असा म्हणणारा कवी कलश, मित्रासाठी स्वतःची जान देणारा, स्वतःचा प्राण अर्पण करणारा कवी कलशही त्याच्यासोबत त्या संभाजी राजांसोबत त्या ठिकाणी मरण यातना सहन करून मरताना त्यांनी याद केली, आबासाहेब, आबासाहेब, उघड्या डोळ्याने तुम्ही मला पाहत असाल, परंतु आबासाहेब उघड्या डोळ्याने तुमचं रूप पाहायला माझे डोळेही राहिले नाहीत. व आबासाहेब, आबासाहेब, आग्र्यावरून विश्वासाने हातात हात घेऊन तुम्ही मला आग्र्यावरून हातात विश्वासाने हातात हात घेऊन तुम्ही मला म्हटले होते मी सुखरूप गडावरती पोहोचेल, परंतु आबासाहेब ते हातही राहिले नाहीत हो, मला ते हातही राहिले नाहीत हो. आणि हे सगळं सांगण्यासाठी आबासाहेब जीभही उरली नाही हो. परंतु आबासाहेब एक सांगतो, रक्ताचा अभिषेक घालून स्वराज्याचं मंदिर जर पवित्र होणार असेल तर एकदा नाही, दोनदा नाही, हजार वेळा जन्म द्या, परंतु शिवपुत्र म्हणून जन्म दे, शिवपुत्र म्हणून जन्म होते, असं रायगडच्या जगदीश्वराला त्यांनी प्रार्थना केली. छत्रपती संभाजीराजे स्वराज्यासाठी, या मातीसाठी त्यांनी अखंड हिंदुस्थानासाठी आपला प्राण त्या ठिकाणी अर्पण केलाय. त्यांनी जर ठरवलं असतं, झुकला असता, वाकला असता, ऐशारामध्ये मध्ये जीवन जगला असता, परंतु नाही, मी राजा आहे, राजाने राजासारखं जगलं पाहिजे, राजाने राजाची जागा राजासारखीच चालवली पाहिजे, म्हणून मरण आलं तरी चालेल, पण शरण गेलं नाही. एक संभा गेला म्हणून काय झालं, परंतु तुमच्या आमच्या रूपानं दीपस्तंभ परिवाराच्या माध्यमातून हजारो स्तंभ या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पैदा होतील आणि हजारो संभाजी या ठिकाणी निर्माण होतील. परंतु औरंगजेब याच मातीमध्ये त्याची कबर इथेच खोदली गेली. नंतरच्या काळामध्ये अनेक मावळे तयार झाले, परंतु छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास या महाराष्ट्राच्या मातीमध्ये बरबटला गेला, महाराष्ट्राच्या मातीमध्ये चुकीचा लिहिला गेला. मी या ठिकाणी विशेष करून अमोल कोल्हे, विशेष करून नितीन बानगुडे पाटील आणि विशेष करून छावा चित्रपटाला या ठिकाणी धन्यवाद देतो, कारण यांनी खरा इतिहास जगाच्या पाठीवरती, खरा इतिहास जगाच्या पाठीवरती आणण्याचं काम केलं. आणि छत्रपती संभाजी महाराज ज्यांचा कल्पोकल्पित लिहिलेला जो चुकीचा इतिहास आहे, ते व्यसनी होते, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे व्यसन होते. अशा पद्धतीचं ज्यावेळेस जे लिखाण केलं आणि ज्या वेळेस आपण एखाद्या चित्रपटामध्ये त्यावेळेस जायचो, अनेक इतिहासकारांना आतापर्यंत चुकीचा इतिहास लिहिलाय. त्यावेळेस ते त्या ठिकाणी प्रास्ताविक सुद्धा दिलं जातं, या घटनेतील सर्व पात्र ही काल्पनिक आहे. आणि पूर्ण पिक्चर पाहिल्यानंतर आपण सुद्धा त्या ठिकाणी थोरातांची कमळा, मोहित्यांची मंजुळा, तुळसा अशी अनेक पात्र त्यांच्या सोबत जोडली गेली. त्यावेळेस वाटतं की छत्रपती शिवाजी संभाजी महाराज खरंच तसे होते का? परंतु छत्रपती संभाजी महाराज हे स्त्रियांचा प्रचंड आदर करणारा राजा होता. त्यांनी त्यांची स्वतःची पत्नी ज्या वेळेस छत्रपती संभाजी महाराज स्वारीवरती असायचे त्यावेळेस येसुबाई रायगडावरचा सगळा कारभार त्या ठिकाणी पाहत होत्या आणि त्यांच्या हातामध्ये त्यांनी सत्तेच्या चाव्या दिल्या होत्या. आणि असा प्रचंड आदर करणारा, प्रत्येक स्त्रीचा आदर करणारा माझा राजा, रुद्राचा अवतार वाघाचा ठसा होता. अरे रुद्राचा अवतार वाघाचा ठसा होता. अरे जाऊन विचारा त्या सह्याद्रीला, अरे माझा शंभू राजा कसा होता, माझा शंभू राजा कसा होता. माझा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आणि छत्रपती संभाजी महाराजांचे विचार आपण सर्वजण या ठिकाणी या दीपस्तंभ परिवाराच्या माध्यमातून ऐकत आलेलो आहोत आणि आपण सर्वजण ऐकतोय. आणि खरंच मला या ठिकाणी सर तुम्हाला या ठिकाणी मनापासून धन्यवाद द्यायचा आहे की आपण या दीपस्तंभाच्या माध्यमातून मी आजपर्यंत ज्यावेळेस चार वाक्य वाचायचो, चार वाक्य बोलायचो, परंतु आज मी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज याच्यावरती कमीत कमी 10, 15, 20 मिनिटं या ठिकाणी बोलू शकतो. हे फक्त दीपस्तंभाची पुण्याई आहे. मी खऱ्या अर्थानं ज्यावेळेस दीपस्तंभ या ठिकाणी जॉईन केला तेव्हापासून मी माझ्या खऱ्या अर्थानं वक्तृत्व असेल, निवेदक असेल, शिवव्याख्यान असेल या क्षेत्रामध्ये उतरलो आणि खऱ्या अर्थानं आज मला बोलता येतं चांगल्या पद्धतीनं, या ठिकाणी माझं प्रेझेंटेशन देता येतं. आज मला या ठिकाणी जास्त काही तयारी करता आली नाही, रोज कार्यक्रम असल्यामुळं, तरी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला आणि संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी जाता जाता एकच म्हणतो, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.